अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, म्हणून माझ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर आज गुरुचरित्राचा 33वा अध्याय मी वाचते आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की प्रेग्नन्सीमध्ये मी काय सेवा करते. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर तुम्ही आता बघितली की आपली गुरुवारची पूजा झाली. तर गुरुवारची अशी विशेष अशी महाराजांची पूजा असते. तर ती जर तुम्हाला हवी असेल, म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये गुरुवारची विशेष अशी पूजा मी काय करते, तर ते मी तुम्हाला नक्की, जर तुमची इच्छा असेल बघायची तर मला सांगा, मी नक्कीच त्याच्यावर व्हिडिओ करेल. सर्वप्रथम बऱ्याच महिला आता माझ्याशी जॉईन झालेल्या आहेत, त्या म्हणतात की तू काय काय सेवा करते, म्हणजे तू आता प्रेग्नेंट आहे तर तू काय काय सेवा करते त्याच्याबद्दल आम्हाला सांग. तर आज मी तुम्हाला खरं खरं सांगणार आहे मी काय काय सेवा करते. याच्या आधी पण मी जे काही सेवा केलेल्या आहे त्या अर्थ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. सर्वप्रथम एक गोष्ट मला क्लॅरिफाय करायची आहे की जो मी तुम्हाला दोरा सांगितला होता तो पंचरंगी दोरा, तर तो पंचरंगी दोरा जर तुम्हाला तुमच्याकडे जर रेशीम दोरा असेल तर मस्ट रेशीम दोराच घ्या, किंवा जो पंचरंगी दोरा असेल तर तो पंचरंगीच दोरा. आणि जर तो कमरेला बांधायला सांगितला तर तो कमरेलाच बांधा, हाताला पायाला कसं काय बांधणार, अशा कमेंट्स आल्या म्हणून तुम्हाला सांगते आहे. अजून की तो बांधलेला दोरा कधी काढायचा, जेव्हा तुम्हाला 9वा महिना लागेल तेव्हा तो काढायचा, म्हणजे तो असा काढायचा, जशी गाठ बांधली आहे ते कापू नका, तो गाठी जशी गाठ असेल तशी काढण्याचा प्रयत्न केला, त्याला कातर लावू नका. लक्षात घ्या, त्या दोराला कातर लावायची नाहीये, जशी गाठ आहे तर तशी काढण्याचा प्रयत्न करा. 1 तास गेला, 2 तास गेला, कुणाला तरी सांगा तरी ती काढायला, आपोआप ती बरोबर निघून जाईल. आणि नंतर ते वाहत्या पाण्यात टाकायचं आहे 9व्या महिन्यातच, कारण 9वा महिना लागला की आपली कधी पण डिलिव्हरी होऊ शकते. तर असं ते आहे. आता त्याच्याच बरोबर नॉर्मल डिलिव्हरीसाठी बऱ्याच कमेंट्स आल्या, सो त्याच्यावर पण मी नक्की व्हिडिओ करेल. पण आता मी तुम्हाला सांगते आहे की मुलगा आणि मुलगी होण्यासाठी सेवा सांगा. मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई मुलगा होण्यासाठी सेवा सांग, मुलगी होण्यासाठी सेवा सांग. तर हो, मुलगा होण्यासाठी मुलगी होण्यासाठी सेवा असतात, पण त्या कधी असतात किंवा ज्याला उपाय म्हणतो आपण, तर त्या कधी असतात, तर त्या जेव्हा तुम्हाला चान्स घ्यायचा आहे तेव्हाच त्या असतात. नंतर मला तरी असं वाटतं की निसर्गाने जे काही दिलेलं आहे ते तुम्ही ऍक्सेप्ट करा. मी तरी की बुवा मला मुलगा व्हावा म्हणून कुठलीही स्पेशली अजूनही मी सेवा केलेली नाहीये आणि कधी करणार पण नाही, कारण माझा जो सेकंड चान्स घेण्याचा हाच हेतू होता की माझी आरोही एकटीच आहे आणि ती लहानाची मोठी पण एकट्यातच झालेली आहे. आणि तिला जेव्हा ती तिच्या मैत्रिणींचं बघते सगळं की त्यांना भाऊ आहे, बहीण आहे, तेव्हा ती मग मला म्हणायची. तर याच्यावर मी नक्कीच तुम्हाला तो किस्सा कधीतरी नक्की शेअर करेन की बाबा सेकंड चान्स का घेण्याचा वेळ आला अँड ऑल that. So तर असं काहीच नाहीये. माझ्या मनात किंवा महाराजांनी जे काही दिलं आहे आजपर्यंत माझ्यासाठी ते बेस्टच आहे आणि याच्यानंतर पण बेस्टच देणार. फक्त माझं एक आहे की जे काही होईल ते सुखरूप होऊ दे आणि सगळं चांगलं होऊ दे, बाकी काहीच नाही. आता बघा, बाळावर संस्कार हे गर्भापासून करायचे असते. आरोहीच्या वेळेस बालाजी तांब्यांचं बुक मी रेफर पूर्ण नाही केलं बरं का, पण मी ते वाचायची. पण आता मी तुम्हाला सांगते, जेव्हा मला समजलं की मी प्रेग्नंट आहे तेव्हापासून मी गर्भसंस्कारचे क्लास जॉईन केले. याचं कारण तुम्हाला सांगते, गर्भसंस्कारच्या क्लासने ना मी आणि माझं बाळ हे खूप लवकर अटॅच झालं, खूप लवकर आम्ही एकमेकांशी कनेक्ट झालो आणि मला ते फील होतं. मी एखादं जेव्हा काही गर्भसंस्कारच्या कुठलं काही कार्यक्रम मी ऐकत असते तेव्हा ते मला फील होतं हा की बाळाला पण कळतंय सगळं. तर ते एक माझा तो ते एक एकमेकांशी जॉईन झालं आम्ही. ज्यांना गर्भसंस्कार रिलेटेड काही प्रश्न असेल किंवा तू कुठे लावला किंवा ऑनलाईन आणि अर्थात ते ऑनलाईन होतं, ऑफलाईन काही शक्य नव्हतं. सो ज्यांना काही असेल तर त्यांनी मला मेसेज करा, कमेंट करा, मी नक्की त्याच्यावर उत्तर देईन किंवा त्या व्यक्तीचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेल, तुम्ही कॉल करू शकता. सेकंड थिंग, सेवेवर. तर सेवेला सगळ्यात महत्वाचं अर्थात सेवा होते सुरुवात तर ती महाराजांपासून. तर महाराजांचं सध्या माझं बखर वाचून झालेली आहे, इव्हन माझी बखरही वाचून झालेली आहे, पण सध्या मी श्री स्वामी समर्थ हे एक पुस्तक आहे जे मी आता ऐकते आहे, तर ते Kuku FM वर आहे. ते तुम्हाला त्याच्यात थोडक्यात माहिती मी तुम्हाला देते, ती तुम्ही ऐका आणि मग नंतर आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. ह्या प्रेग्नन्सीमध्ये बऱ्याच गोष्टी नव्याने ऐकायला लागली मी. सेवा तर माझ्या चालूच आहे ज्या मी तुम्हाला थोड्या वेळात सांगणार आहे, पण बऱ्याच गोष्टी आहे ज्या मी नव्याने ऐकत गेले. श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल खूप काही नॉलेज मिळावं, खूप काहीतरी आहे. म्हणजे मी इतकी हावरी आहे की मला असं वाटतं की कुठून तरी काहीतरी मिळेल आणि माझ्यापर्यंत ते येईल. पण काय व्हायचं ना, महाराजांचे बरेच ग्रंथ बखर माझ्याकडे आहे, पण खरं सांगू का वाचायला तेवढा टाइम नव्हता आणि बरेच काहीतरी बघा हार्मोन इनबॅलन्स होत असतात, त्याच्यामुळे अप्स अँड डाऊन चालू असतात. कधी वाचूशी वाटायचं कधी नाही, कारण अर्थात सेवा पण खूप होत्या ज्या मी तुम्हाला आता सांगणार आहे. पण मी जेव्हाही स्वयंपाक करायचे तेव्हा मी बऱ्याच गोष्टी ऐकायचे. म्हणजे स्वयंपाक करत असो किंवा घरातले कुठलेही कामं करत असो किंवा मी एरवी जरी बसलेली असायची तरी ना मी तुम्हाला सांगू का, कुकू FM ने मला सिरियसली खूप जास्त मदत केलेली आहे. कारण मी Kuku FM वर सध्या श्री स्वामी समर्थ हे ऑडिओ बुक ऐकते आहे. याच्या आधी पण मी ऐकलं होतं आणि आता मी नव्याने ऐकते आहे. बघा, निशंक हो निर्भय हो रे मना ह्या तारक मंत्राची प्रचिती प्रत्येक स्वामी भक्ताला आलेली आहे. स्वामींची लीला अगाध आहे. स्वामींमुळे आयुष्यात एक वळण आलेलं आहे. पण तुम्हाला माहिती का स्वामींना का ब्रह्मांड नायक म्हणायचे? अक्कलकोट मधले त्यांचा प्रवास, त्यांची पूर्ण त्यांचा पूर्ण जो तो चराचरातला त्यांचा काळ होता त्या विषयांबद्दल मला फक्त तोडकी मोडकी माहिती होती. पण ह्या कुकू FM द्वारे मला खूप जास्त माहिती ऐकायला मिळाली. आणि जेव्हा ते सांगताना त्या ऑडिओ बुकमधून आपल्याला असं वाटतं की आपणच त्यावेळी तिथे आहोत की काय आणि ह्या सगळ्या घटना आपल्या समोर घडताय की काय. म्हणून मला खरं सांगते, श्री स्वामी समर्थ हे कुकू FM वर ऑडिओ बुक खूप जास्त आवडलं आणि मी ते वारंवार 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 ऐकणार आहे की होणारं बाळ जेव्हा बाहेर येईल तेव्हा त्याचं इथे सगळं पाठ होईल असं, कारण मला त्याचं खूप जास्त वेड लागलेले आहे. आता कुकू FM बद्दल सांगायला गेलं तर कुकू FM हे भारतातलं एकमेव अग्रगण्य ॲप आहे ज्याच्यावर 2000 पेक्षा जास्त ऑडिओ बुक आहे आणि 4.5+ त्यांचा रेटिंग आहे. कुकू FM वर तुम्ही स्वतःच्या ओन लँग्वेजमध्ये तुम्हाला हवं ते केव्हाही कुठेही ऐकू शकता. माझ्या ऑडियन्ससाठी कुकू FMचा कोड आहे PL50. तुम्ही जर PL50 टाकलं तर नक्कीच तुम्हाला 50% डिस्काउंट मिळेल आणि याचा खरंच लाभ घ्या, कारण माझ्यामध्ये आता बऱ्याच बायका जॉईन झालेल्या आहेत ज्यांना बऱ्याच सेवा करू वाटतात, पण खरंच म्हणजे हार्मोन इतके इनबॅलन्स होता ना की आपल्याला कधी कधी काहीच करू वाटत नाही, फक्त बसावं वाटतं, झोपावं वाटतं, बॅक पेन आहे, बऱ्याच काही गोष्टी घडत असतात. पण अशा वेळेस जेव्हा तुम्ही अशा गोष्टी ऐकताना एवढं भारी वाटतं ना, मला तर नक्कीच भारी वाटलं. असं मी तुम्हालाही सांगेल, कुकू FMची डाउनलोडची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्कीच जा आणि कुकू FM download करा. तर तुम्हाला सांगते, ह्या पुस्तकाने ना मला खूप छान फायदा झालेला आहे. तर सर्वप्रथम जेव्हा मी फावला वेळ असतो, खरं तर फावला वेळ खरंच नसतो, पण जेव्हा जेव्हा असतो तेव्हा ते ऑडिओ बुक मी ऐकतेच, मस्ट येते. त्याच्यानंतर आरोहीच्या वेळेस मी खूप सेवा झाली, माझ्या महाराजांनी खूप सेवा करून गेली, तेवढी सेवा आता होत नाही माझ्याकडनं, कारण आरोही आहे, तिची शाळा, तिच्या ऍक्टिव्हिटी, तिचे प्रोजेक्ट, तिचा अभ्यास, याच्यातच बरा दिवस जातो. तिला आणायला जा, घ्यायला जा, अजूनही मीच जाते. सो त्याच्यामुळे ते माझं बऱ्यापैकी सेवा होत नाही. पण हा, रोजच्या ज्या सेवा आहे ज्या मी करतेच तुम्हाला सांगते आणि मी तुम्हाला सांगेल आवर्जून करा. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, स्टार्ट गणपती बाप्पा, गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. गणपती अथर्व शीर्षमचं पठण नसेल करताय तर गणपती स्तोत्र म्हणा, चालेल, हरकत नाही. मी दोन्ही पण म्हणते कारण मला ते दोन्ही पण येतं. बघा, मी प्रेग्नेन्सीची सेवा सांगते आहे, रेग्युलर नित्य सेवा ती वेगळीच असते माझी, त्याला कधी खंडन पडत नाही. बट जे मी बाळासाठी, बाळ सुदृढ व्हावं, गोर काळ याच्यापेक्षा, मुलगा मुलगी याच्यापेक्षा जन्माला येणारं बाळ दष्टपुष्ट असावं याच्यावर माझा जोर आहे. तर त्याच्यासाठी गणपती अथर्व शीर्षम किंवा गणपती स्तोत्र, रामरक्षा मस्ट. रामरक्षा मी कधी जर मला वाचायला नाही जमलं तर मी आवर्जून ऐकतेच, काही पण होतीकडे, मग ते दोनदा ऐकू तीनदा ऐकू ऐकते.
त्याच्याबरोबर येतं जे आपण पोटावर म्हणजे 3 बोटं असे आपल्या पोटावर ठेवायचे आणि महामृत्युंजय मंत्र म्हणायचा असतो. पोटावर हात ठेवून महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, तुमच्या मनावर आहे, ते तुम्ही म्हणू शकता. हे मी आता रामरक्षा पोटावर पण म्हणून तुम्ही करू शकता बरं का. पोटावर म्हणूनच मी रामरक्षा करते, पण जर कधी नाही जमलं तर मी ते ऐकते, ते ऐकलं तरी चालतं. महामृत्युंजय मंत्र पण आवर्जून पोटावर हात ठेवून तुम्ही जप करू शकता. त्याच्याबरोबर कालभैरव अष्टकम, त्याला हात ठेवायची गरज नाही, पण तुम्ही आवर्जून वाचावं. कारण कसं असतं ना की आपल्या बाळाचं संरक्षण, आपल्या बाळाला तो एक कवच असतं, ते एक सुरक्षा कवच असतं ना. कारण सगळेच लोक आपल्याबद्दल चांगले आहे असं नाही, म्हणून तुम्हाला सांगते या सेवा रामरक्षा, कालभैरव अष्टकम, गणपती अथर्वशीर्षम, मारुती स्तोत्र, त्याच्याबरोबर महामृत्युंजय मंत्र, ह्या सेवा तुम्ही पोटाला हात ठेवून, पोटावर हात ठेवून आवश्यक कराव्या. कालभैरव अष्टकम पोटाला हात नाही ठेवला किंवा मारुती स्तोत्रमला पण हात ठेवा, नाही ठेवला तरी चालतं, पण मी ठेवते, म्हणून मी तुम्हाला सांगेल. आता हे झाल्यानंतर ग्रंथ इथं ते ग्रंथ बघा, अजून बऱ्याच सेवा असतात ज्या खरंच होत नाही अहो, पण मी हा ऐकते, जेवढं होईल तेवढं ऐकते. गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचतेच हव्यान एनी कंडिशन मध्ये, तो ऐकते पण आणि तो वाचते पण. स्वामी चरित्र सारामृत, त्यानेच माझी सुरुवात होते खरी दिवसाची. तर स्वामी चरित्र सारामृत असं होऊन जातं ना की आता हार्मोन इम्बॅलन्स होता म्हणून मग मूड पण स्विंग्स होतो. कधी मी एका दिवसात पूर्ण पाठ करते, माझी कुठलीही संकल्पयुक्त सेवा अजिबात नाहीये. महाराज साक्षीला आहे, महाराज जेवढं होईल तेवढं तुम्ही करून घ्या. कधी आलं मनात, आता बघा तुम्हाला मी सांगते माझा आज काय झालं माझं की बाबा गुरुचरित्र गुरुवार होता म्हणून गुरुचरित्राचं ते माझं तो साखळी पारायण चालू होतं. आता मी आरोहीला आणल्यानंतर दुपारी एक पाठ करणार. कधी कधी मी 3-3 अध्याय वाचते, 7 दिवसात होतं. कधी कधी 7-7 अध्याय वाचते, 3 दिवसात होतं. कधी कधी एक पाठ करते, 1 दिवसात होतं. सो ते मूडवर आहे, मूड नाही म्हणणार मी, पण ते महाराजच करून घेतात तेवढे आहे. माझ्या घरात रोज स्वामी समर्थ महाराजांची आरती होतेच. आता मी असं झालेलं आहे की गुरुवारी मी बऱ्याच आरती करते, ते मी तुम्हाला गुरुवारच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आता फक्त मी तुम्हाला सांगेल, रोज एक अध्याय जरी वाचला, महिलांना तुम्हाला मी सांगेल, मी ज्या सेवा करते त्या तुम्ही करायलाच पाहिजे असं नाही, पण ज्या मी तुम्हाला सेवा सांगते आहे ना, आता जर रामरक्षा किंवा काळभैरव अष्टकम एकदाच वाचायचं असतं, रामरक्षा पण एकदाच पठण करा, महामृत्युंजय मंत्र पण तुम्ही एकदा किंवा 11 वेळा म्हणा, पण म्हणा. हे सुरक्षा कवच आहे आपल्या बाळासाठी, जे आपल्यालाच करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृताचा एक अध्याय तरी पठण करा. आता मी एवढं वाचते म्हणून तुम्ही एवढं वाचावं असं नाही, पण एक अध्याय तरी पठण करा. 14वा अध्याय नाही पठण करणं होत, तुम्ही वाचलं तरी चालतं. आता येतं तारक मंत्र, तर अर्थात रोज 11 वेळा तारक मंत्र माझ्या घरात चालूच असतो. सो 11 वेळा ऐकून सुद्धा मी एक वेळा महाराजांसमोर बसून तारक मंत्र म्हणते. राहिलं 11 माळी जप, तर मी तुम्हाला खरं सांगते, 11 माळी जप इथे बसून करावा एवढी मानसिकता आणि शारीरिक पण नाही होत, म्हणून स्वयंपाक करता करता हे माझं बेस्ट ऑप्शन आहे. स्वयंपाक करता करता तारक मंत्र सॉरी नामस्मरण लावून देते, पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत माझं नामस्मरण होऊन जातं. अशी मी सेवा करते. पोटावर हात ठेवून मी कमीत कमी 51 वेळा किंवा एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राच्या करते. आता ते कसं करते तुम्हाला सांगते. उजवा हात पोटावर असतो. आता मला याची सवय आहे, डाव्या हाताने मी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा 5 मिनिटं घड्याळ लावून देते, श्री स्वामी समर्थ मंत्राचा करते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 11 वेळा जप करते पोटावर हात ठेवून. ह्या पद्धतीच्या मी सेवा करते. याने काय होतं माहितीये, याने फक्त मला एक माहिती आहे की ह्या सगळ्या सेवा करून माझ्या बाळाचं रक्षण होणार आहे. अजून एक गुरुचरित्राचं पारायण माझं एकदा करून झालेलं आहे. ह्या महिन्यात म्हणजे आता जो मार्चमध्ये येईल तेव्हा एक करायचं आहे आणि एप्रिलमध्ये करायचं आहे. एप्रिलमध्ये स्वामी पुण्यतिथींच्या वेळेस पण पारायण असणार आहे. मी महिलांना सांगेल प्रेग्नन्सीमध्ये एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण आवर्जून करा. खरंच तुम्हाला सांगते, एकदा तरी करा. मी तुम्हाला जास्त वेळ सांगणार नाही. आरोहीच्या वेळेस मी माझे 7 पारायण झाले होते. आता मी 3 तरी माझं टार्गेट आहे की 3 मला गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. सो मी तुम्हालाही सांगेल, तुम्हाला एक तरी पारायण करा प्लीज, आपल्या बाळासाठी खूप चांगलं आहे. त्याच्याच बरोबर अजून एक सांगायचं आहे बघा, पत्रिकेत मंगळ दोष लागू नये, मंगळ असतो बघा, मंगळाचा दोष लागू नये म्हणून एकदा तरी दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं असतं. आता एकदा तरी म्हणजे रोज 2-2 अध्याय पठण केले तरी चालतं. आता दुर्गा सप्तशती ग्रंथ कुठे मिळेल तर तुम्हाला तो केंद्रात मिळून जाईल. तर तो मी तुम्हाला एक नंबर सांगते, 8208729212, केंद्रातल्या मावशींकडनं तो तुम्हाला मिळून जाईल. तर रोज 2-2 अध्याय पठण करा, रोज एक एक अध्याय पठण करा, हरकत नाही. तुम्ही ह्या नित्यसेवेमध्ये ऍड करा, कारण याने काय होतं ना, असं म्हणतात की बाळाला मंगळदोष लागत नाही, कारण कुलदेवीची सेवा करणं ही तेवढंच महत्वाचं असतं. आपल्या बाळावर कुलदेवीचा आशीर्वाद असणं तेवढंच महत्वाचं असतं, म्हणून मी तुम्हाला सांगते आहे. आता मी काय काय पारायण करते ते तुम्हाला सांगते. तर श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र माझा रोज एक एक अध्याय चालू आहे. तर कुठलाही संकल्प नाही, फक्त मला आवड आहे वाचायची म्हणून माझा रोज एक एक अध्याय चालू आहे माझा. त्याच्याच बरोबर नवनाथ भक्तिसार एकदा वाचून झाला बघा, तुम्हाला मी व्हिडिओ केला होता, तर ते माझं एकदा करून झालं. त्याच्याबरोबर संक्षिप्त भागवत, तर ते पण माझं करून झालं. मोस्ट प्रोबॅबली असं होतं की मी एकादशीला पूर्ण वाचण्याचा प्रयत्न करते. सो ते दोनदा झालं, दोनदा का तीनदा, तीनदा झालेले, येस तीनदा झालेले आहे. आता हे सगळे ग्रंथ तुम्ही वाचावे असा कुठलाही अट्टहास नाही, पण फक्त मी तुम्हाला सांगेल दुर्गा सप्तशती, गुरुचरित्राचं पारायण. गुरुचरित्राचं पारायण तुम्ही 8व्या महिन्यात जरी असाल तरी तुम्ही करू शकता, हरकत नाही.
प्रॉब्लेम काय होतो माहिती का, आपल्याला बसायला होत नाही, म्हणून आपल्याला थोडासा त्रास होतो. पण तुम्ही खुर्चीवर बसूनही करू शकता. जर ऑलरेडी तुमचं करून झालं असेल तर काही हरकत नाही. जर तुम्हाला बसायला त्रास होत असेल, कारण या सगळ्या सेवा करून शरीर जपणं खूप महत्वाचं आहे, लक्षात घ्या. बाळाच्या मुवमेंटवर लक्ष ठेवायचं असतं आपल्याला, की तो हलतोय ना, व्यवस्थित त्यांची मुवमेंट चालू आहे ना, ते पण बघणं खूप महत्वाचं आहे. या सगळ्या सेवा तुम्ही देवाजवळ बसूनच कराव्या असं अजिबात नाही. खुर्चीवर बसा, टेबलवर बसा, दिवाणवर बसू नका फक्त, बाकी कुठेही बसून तुम्ही सेवा करू शकता, कुठलंही बंधन नाही. फक्त गुरुचरित्राचं पारायण जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त करता, आपलं 7 दिवसाचं असतं तर तेव्हा सोफ्यावर बसू नका, मस्त टेबल खुर्ची घ्या, त्याच्यावर बसून तुम्ही पारायण करा, हरकत नाही. पण ह्या सेवा करा, याने गर्भाचं रक्षण होतं, सुदृढ बाळ जन्माला यावं, प्रत्येक आईच्या पोटी सुदृढ बाळ जन्माला यावं हीच अपेक्षा आहे. प्रत्येक आईला तेच वाटतं की येणारं बाळ सुखरूप असावं, आपणही सुखरूप असावं. तर जास्त बोलली असेल तर माफ करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. तर Kukufmची डाउनलोडची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की जा आणि डाउनलोड करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.